आलो.
माझ्या कार्यालयात पहिलेच आलं साहेब. सोलापूर जिल्हा आणि मराठवाडा जिल्ह्यावर पूरग्रस्त परिस्थितीमुळं जनजीवन शेतकऱ्यांचं सगळं विस्कळीतपणा झालेलं आहे. अनेक सीना नदीला पूर आल्या कारणानं सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघ असेल, करमाळा मतदारसंघ असेल, मोहोळ मतदारसंघ असेल, उत्तर तालुका असेल, सोलापूर उत्तर तालुका, सोलापूर दक्षिण तालुका या सगळ्या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांना पुराचा सामना करावा लागलेला आहे.
की आठ दहा दिवसापूर्वी मराठवाडा असेल, सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणी पावसाने थैमान घातला आणि या आसमानी संकटातून या परिसरामधले असणारे गोरगरीब शेतकरी, नदीकाठची घरं, शेती सगळंच वाहून जाऊन अक्षरशः देशोधडीला लागलेली परिस्थिती ते आम्ही गेल्या चार दिवस फिरत असताना आम्हाला बघायला मिळाली. शासन आपल्या स्तरावर मदत करतोय, परंतु या राज्याचे कर्तव्य कर्तव्यदक्ष असे उपमुख्यमंत्री आणि जे संवेदन आहे ज्यांना लोकांच्या प्रती, ते आदरणीय अजितदादा, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते आणि या राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना देखील गोरगरीब शोषित पीडित लोकांना.
महाराष्ट्राची ही परंपरा आहे की अशा वेळी संकट येतं तर एकमेकाच्या मदतीला धावून जाणं आणि कोल्हापूर जिल्हा तरी शाहू महाराजांची भूमी आहे आणि त्यामुळे अशा प्रोत्साहनपर या गोष्टीला सातत्याने मदत करण्याची भूमिका आम्ही घेतो. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादांच्या सूचनेवर ताबडतोब बैठक घेतली. आमचे नेते आमदार मुश्रीफ साहेब यांनी ताबडतोब यामध्ये हालचाल केली आणि एकावन्न लाखाचा निधी आम्ही गोळा केला. आमच्या एकावन्न एका लाखाच्या निधीच्या माध्यमातून तीन जिल्ह्यामध्ये जिथं बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी साहित्य द्यायचं काम सुरू आहे. पंधरा किलो त्याच्यामध्ये पाच दिवस का असताना जीवनावश्यक एका कुटुंबाचं साहित्य चालावं, मग तांदूळ असेल, गव्हाचं पीठ.